नमस्कार. शिवसेनेचं मालवणात जोरदार शक्ती प्रदर्शन झालंय. आमदार निलेश राणे, जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, उपनेते संजय आंग्रे यांच्यासहित शिवसेनेचे अनेक जिल्हा नेते तसेच तालुकास्तरीय नेते आणि शहरातले नेते सुद्धा यावेळी उपस्थित होते आणि त्यांच्यासोबत विविध कार्यकर्ते, विविध ठिकाणचे पदाधिकारी हे सुद्धा उपस्थित होते. मालवण नगर परिषदेच्या समोर ही दृश्य आहेत आणि मालवण नगर परिषदेमध्ये फॉर्म भरायला जाताना आमदार निलेश राणे, जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, उपनेते संजय आंग्रे यांच्यासह ही सगळी आता जी मंडळी आहेत ती आता फॉर्म भरायला गेलेली आहेत.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला.